स्पोर्ट्स सायकल आम्हाला स्पॉन्सर केली ती गणेश सुद्धा मस्कर साहेब असतील, दिनकर गजानन पाटील, जिग्नेश टूर्स अँड ट्रॅव्हलचे महेश अनंता फडके. 4 सामन्यामध्ये 2 रनआउट आणि जरूर देवेंद्र पाटील भिंगार बेस्ट फिल्डर. तर देवेंद्र यायचे best fielder, sport trophy, sports cycle आणि ट्रॉफी. काही डाऊट शंका असेल तर निरसन केलं जाईल. देवेंद्र पाटील 4 झेल टिपले. तर नक्कीच देवेंद्रशी आम्ही इन शॉर्ट मध्ये संपर्क. बेस्ट फिल्डर, उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाचा किताब आपल्याला मिळाला, कसं वाटतंय?
छान वाटतंय, पण आम्ही चॅम्पियन झालो तर आणखीन चांगलं वाटलं असतं.
अचिव्हमेंट किती आहे आपली या कारकिर्दीमधली?
अचिव्हमेंट म्हणलं तर माझी एकट्याची नाही, पूर्ण टीम जेव्हा खेळते ना, ही पहिलीच आहे.
एकदा जोरदार टाळ्या. पहिली अचिव्हमेंट काय वाटतं? पहिली अचिव्हमेंट आनंद वाटतोय का?
हो, जेव्हा आपण बक्षीस हातात घेतो तर सर्वांनाच आनंद वाटतो, तसं मला पण वाटतो.
धन्यवाद. देवेंद्रला देऊया आपण धन्यवाद. थोडा भिंगार संघ खूप स्ट्रगल करतो. 26 चेंडूमध्ये 63 धावा, 3 विकेट, निलेश गाताडे. अगदी ट्रान्सपरन्सी, हा, काहीच टेन्शन घ्यायचं काम नाही. शंका डाऊट्स असेल तर बिंदास विचारा. कमिटी पूर्ण 6 काय 7 वाजेपर्यंत इथे थांबणार आहे. तर नक्कीच उद्या रेस्ट करतील 2 दिवस आणि नंतर काही जल्लोष असेल ते. यस. तर नक्कीच निलेश, का म्हणशील, थोडा पराभव पत्करावा लागला, मात्र आज अभिनंदन, तुला स्पोर्ट्स सायकल मिळाले. प्रवासाबद्दल काय म्हणशील स्पर्धेच्या?
दीपक भडके यांचं चांगलाच असं, कधी पण नियोजन करतात ते चांगलाच असं आणि या आम्हाला वाईल्ड कार्ड एंट्री दिली होती त्यांनी आणि त्याचा आम्हाला चांगलाच फायदा झाला.
आज तुमच्या संघातील यंग जनरेशननं आम्हाला खूप खुश केलं त्यांच्या परफॉर्मन्सनं. अखेर खूप सर्वांचा छान परफॉर्मन्स झाला. टीम बद्दल काय म्हणजे सर्व खेळाडूंबद्दल?
नेटमध्ये सगळं मॅटरच करतात. मेहनत आहे, मेहनत केल्यावर सगळं काय भेटतं.
क्या बात! एकदा जोरदार टाळ्या. निलेश काताडे 26 चेंडूमध्ये.